नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार दोनशे तेरा क्विंटलची किमान दर पाचशे रुपये, कमाल दर पंचवीसशे रुपये व सर्वसाधारण दर पंधराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तेरा क्विंटलची किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर बावीसशे रुपये. पुढले बाजार समिती मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो अठरा हजार तीनशे पंचावन्न क्विंटलची किमान दर चौदाशे रुपये, कमाल दर अठ्ठावीसशे रुपये व सर्वसाधारण दर एकवीसशे रुपये. आता पुढले बाजार समिती मित्रांनो रामटेक येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चाळीस क्विंटलची किमान दर चार हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये व सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. आता पुढले बाजार समिती मित्रांनो पारनेर येथे लाल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एकवीस हजार सहाशे ब्याण्णव क्विंटलची किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एकतीसशे रुपये व सर्वसाधारण दर बावीसशे रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.